बाळासाहेब मांगुळकर यांना आपण इथे बोलावलं याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्याच्या काही ज्या समस्या आहे त्या बाळासाहेबांमार्फत आपल्याला विधानसभेत मांडायच्या आहे. कारण शेतकऱ्यांना समस्या अनेक आहे, लोकप्रतिनिधी मोजके आहे आणि जसे तुम्ही हिवरीला प्रचाराला आले होते त्यावेळेस आम्ही एकच म्हटलं की आम्हाला भावापेक्षाही तंत्रज्ञान आणि आम्हाला लागणारं बियाणं मिळ उपलब्ध होऊ द्या, शेतकरीच देशाला कर्ज देईल. आज दीड हजार दोन हजार रुपये सरकारनं बाईला दिल्याशिवाय तिचं घर चालू शकत नाही, एवढ्या परिस्थितीपर्यंत गरिबी आलेली आहे. उद्या जर तंत्रज्ञान आलं, उत्पादन वाढलं, जगाच्या बाजारपेठेत भारतातला कापूस गेला तर शेतकऱ्याला जर जो पैसा आला तर तोच पैसा सेव्हिंगमध्ये ठेवणार आहे, म्हणजे सात टक्के व्याजानं, आणि सरकार बँकेचाच पैसा विकासासाठी वापरत असते. म्हणजे आमची इच्छा आहे की सरकारला आपण कर्ज द्यावं. परिस्थिती काळाच्या ओघात अशी आली की दीड हजार रुपये दिल्याशिवाय घर संसार चालू शकत नाही, इथपर्यंत परिस्थिती आलेली आहे. तर हे चित्र बदलायचं आहे आपल्याला. तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग म्हणजे शेतकऱ्याच्या हातात तंत्रज्ञान द्या, हे पंधरा क्विंटल पिकणारं बियाणं द्या, तीस क्विंटल पिकणारं सोयाबीनचं बियाणं द्या, साठ क्विंटल पिकणारं मका द्या. जगाच्या बाजारपेठेत भारतीय शेतकरी टिकला पाहिजे. अशोक भाऊनं मांडलं, यांनी मांडलं की शेतकऱ्याच्या भावाचा विषय त्यामुळं आला की आपला उत्पादनच चार पाच क्विंटलवर आलेला आहे, त्यामुळे त्याला त्याचं कर्जच दहा क्विंटलचं झालेलं आहे आणि पाच क्विंटलमध्ये जर त्याला भागवायचं असेल तर भाव दुप्पट लागणारच आहे. परंतु जर उत्पादन वाढवू शकलो तंत्रज्ञानातून आणि शेतकऱ्याला जर शिल्लक जर भेटलं तर सरकारला कर्ज कर्ज देण्याची कुवत, कारण की शरद जोशींनी म्हटलं होतं की एक दिवस जर तंत्रज्ञान भेटलं तर शेतकरीच शेतक सरकारला कर्ज देईल, म्हणजे बँकेत ठेवतील आणि बँकेचा पैसा विकासासाठी वापरल. तर आज पहिल्यांदा शेतकरी संघटनेच्या व्यासपीठावर आले असल्यामुळं आम्ही त्यांचं स्वागत करत आहोत. तर यवतमाळ जिल्ह्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राऊत देवेंद्र भाऊ आणि झोटिंग राजेंद्र झोटिंग ते यांनी
फुले शेतातच पिकते ना.
चष्मा काढा, चष्मा, चष्मा काढा.
हे वाई.
अरे चष्मा काढा, ते चष्मा काढा, चेहरा दिसला पाहिजे.
या ना समोर या ना ते.
तसेच आज आणखी हे
टाका ना चला.
मिलिंद.
फोटो आला पाहिजे.
हो अर्जुन. हो हो. पण माहिती ते आहे ते सांगा लागेल ना मला. ते माहीत आहे. गाडी कुठे पकडली ते तर सांगा लागेल.
मागच्या दहा वर्षापासून आम्ही आंदोलन करत आहे या नवीन बियाण्यासाठी. तर मागील खासदार आमदारांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलं आणि ते बियाणं लावण्याच्या दृष्टीनं आणि हा विषय विधानसभा आणि लोकसभेत मांडण्याच्या दृष्टीनं हे बाळासाहेबांना निवेदन देत आहे. हे सगळं मटेरियल मिलिंद भाऊंनी बनवलेलं आहे. आपला आमदार शेतकऱ्याचा प्रतिनिधी आहे आणि त्यासाठी आजचा हा औपचारिक प्रोग्राम आहे.
अरे इकडून ये ना.
आणि आम्ही त्यानंतर तुमच्यासोबत चर्चा करायला येऊ हे कसं मांडायचं आहे. आणि खरीप आढावाच्या बैठकीमध्ये दरवर्षी हे बियाणं आम्हाला वापरायला कलेक्टर मार्फत परमिशन देते.
तुम्ही व्हा ना मागे मागे कसं तुमचे हं. असं गोल व्हा समोर.
सगळे आमदार खासदार मदत करतात. याही वर्षी ही मदतीची गरज आहे.
व्हा मागे.
आता इथे भोयर नावाचे शेतकरी आहे इचोरीचे, त्यांना एका एकरात म्हणजे किती नऊ एकरात सत्तर क्विंटल कापूस निघाला. आणखीन सत्तर क्विंटल कापूस म्हणजे चौदा ते पंधरा क्विंटल कापूस या तंत्रज्ञानाचा होत आहे एका एकरमध्ये. तर भोयर कुठे गे?
गुणवंतरावकडे नाही निघत का?
गुणवंतरावकडे निघते, पण ते जुने झाले आता, ओल्ड मॉडेल म्हणजे काय म्हणते त्यांनी वापरून दोन चार वर्ष झाले, हे पहिलंच वर्ष आहे.
तो हा नवीन आहे ना, तो आहे ना.
भोयर कुठे गेले?
भारत होता.
ते दोघं गेले वाटतं बाहेर.
शेतात गेले. आता त्यांना ते.